Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत घरात उरलेला भात असेल तर टाकू नका, त्यापासून आज बनवतोय झटपट फोडणीचा भात. उरलेल्या भाताचं काय करायचं हा प्रश्न पडलाय का? चला तर मग पाहूया ही मस्त रेसिपी फोडणीचा भात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. उरलेला भात, थोडीशी फोडणी आणि जबरदस्त चव. आपल्याला लागणार आहे बारीक कापलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बटाटा. अशा प्रकारे मी परातीमध्ये भात काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, हिंग आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं आपण लाल तिखट टाकणार आहोत. म्हणजे जो आपल्या घरामध्ये मसाला बनवलेला असतो तो आपण टाकून घेणार आहोत. घरात उरलेला भात वाया न घालवता आज आपण बनवतोय चवदार फोडणीचा भात. थोडा हा भात झणझणीतच करायचा आहे आपल्याला आणि हा भात खाताना तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा उरलेला भात आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरमुळे चव एकदम अप्रतिम लागते भाताला. छान व्यवस्थित हे मसाले आपण एकजीव करून घेणार आहोत. सर्वीकडे मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत म्हणून आपण हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. घरात उरलेला भात अनेक वेगळा वाया जातो, पण थोडीशी कल्पकता वापरली तर त्याच भातापासून चवदार फोडणीचा भात तयार होतो. साध्या फोडणीमुळे उरलेल्या भाताला नवा स्वाद मिळतो आणि जेवणात वेगळीच मजा येते. हा भात झटपट तयार होतो आणि पोटभर समाधान देतो. उरलेला भात वापरून बनवलेला फोडणीचा भात म्हणजे वेळ, पैसा आणि अन्नाची बचत करणारा उत्तम मार्ग आहे. भांडं छान आपण गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकून घेणार आहोत. हाय फ्लेमवर छान आपल्याला हे तडतडून घ्यायचं आहे. भाताची संपूर्ण चव ही फोडणीवर अवलंबून असते, म्हणून कडकडीत आपल्याला खमंग फोडणी द्यायची आहे. ठेचलेलं लसूण घातलं आहे आपण. मस्त आपल्याला लसूण परतून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवा म्हणजे खमंग फोडणी बसते आणि एकदम भन्नाट चवीचा भात बनतो. साधा, घरगुती आणि सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ रोजच्या जेवणाला खास बनवतो. फोडणी छान दिल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि आपण बटाटासुद्धा लगेच टाकून घेणार आहोत. कारण बऱ्याच वेळा काय होतो, कांदा पटकन लाल होतो पण बटाटा कच्चा राहतो. असं होऊ नये याच्यासाठी आपल्याला कांदा आणि बटाटा दोन्ही बरोबरच टाकायचा आहे. छान बटाटा शिजेपर्यंत आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत मस्त आपण हे परतून घेणार आहोत.
तुम्ही हा फोडणीचा भात नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. बऱ्याच वेळा तेच तोच नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा येतो. पोहे, उपमा किंवा इडली हे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि तुमच्याकडे भात उरला असेल तर हा खमंग फोडणीचा भात तुम्ही नाश्त्याला जरूर ट्राय करा. इतका भारी लागतो ना हा भात आणि या भाताची चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्ला की समजेल. उरलेला भात पण चव मात्र एकदम फ्रेश, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हा उरलेला भात आहे. छान आपल्याला कांदा बटाटा परतून घ्यायचा आहे. थोडंसं बटाटा शिजलं की हे आपण चेक केलं आहे, अजूनपर्यंत बटाटा व्यवस्थित शिजला नाही. थोडीशी फोडणी आणि भाताची चव एकदम बदलून टाकते. हा भात म्हणजे झटपट आणि सगळ्यांना आवडणारा प्रकार आहे. मस्त आपला बटाटा शिजल्यानंतर आपण जो भाताला मसाला लावून घेतलेला तो भात टाकून घ्यायचा आहे. फ्लेम हाय ठेवायची, हाय फ्लेमवर मस्त आपण हा भात परतून परतून घेणार आहोत. घरच्या चवीला तोडच नाही. छान आता आपल्याला हा भात एकजीव करून घ्यायचा आहे. फ्लेम हाय ठेवा म्हणजे मस्त एकदम भात लागेल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. म्हणजे अन्न वाया जाणार नाही, वेळ आणि पैसा दोघांची बचत होईल आणि तुमचा पोटभरीचा नाश्तासुद्धा होईल. या भातासाठी फक्त घरगुती साहित्य लागतं. मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे भात. भाताचा खमंग सुवास घरभर दरवळला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा फोडणीचा भात. बऱ्याच वेळा भात उरतो तर प्रश्न पडतो की या भाताचं काय करायचं, तर तुम्ही अशा प्रकारे एकदा भात जरूर ट्राय करा. साधा, घरगुती आणि सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ आहे. रोजच्या जेवणाला आणि रोजच्या नाश्त्याला एकदम खास करणारा हा खमंग फोडणीचा भात आहे. मस्त परतून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवर कंटिन्यू परतत राहा म्हणजे खाली लागणार नाही भात. तुम्हाला जर वरून कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही ती टाकू शकता. गरमागरम खमंग झणझणीत फोडणीचा भात खाण्यासाठी तयार आहे. हा भात तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, मुलं आवडीने खातील. गरमागरम फोडणीचा भात खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा.